जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बातमी. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा होत असतानाच आता देशाच्या राजकारणात, दिल्लीच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आपला भगवा ध्वज अगदी डौलाने फडकवलाय. येथे झालेल्या एकवीस पैकी एकवीस जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आपला भगवा ध्वज फडकवत भाजपला चारी मुंड्या चीत केले. जाणून घेऊया कुठली आहे निवडणूक आणि ठाकरेंनी दिल्लीत कसा फडकवलाय भगवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रापुरती सीमित नसल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. देशाच्या राजकारणात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सिंहाचा वाटा असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मध्य रेल्वेच्या कामगार युनियनच्या सेंट्रल युनियनच्या झालेल्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने निवडणुकीत दणक्यात विजय मिळवला. इकडे संपूर्ण भाजपा पक्ष त्यांच्या समवेत एनडीएतील सर्वच पक्ष असताना दिल्ली येथे झालेल्या रेल्वे मजदूर संघाच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने हा विजय संपादित केल्याने पुन्हा एकदा आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांचं नेतृत्व दिल्लीच्या राजकारणावरती छाप टाकत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. ही निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी, कामगार युनियनसाठी, रेल्वेच्या मजदूर कामगारांसाठी ही खूप अटीतटीची लढाई होती असे मानले जाते. मात्र यावरून आता उद्धव ठाकरेंचा विजय झाल्याने सध्या देशाच्या राजकारणात देखील ठाकरेच पुन्हा एकदा किंग असल्याचं पाहायला मिळालंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती प्रचंड स्वरूपात साजरा केला गेला. यावेळी उद्धव ठाकरेंचं स्वागत करत रेल्वे कामगार सेनेच्या मत नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंचे स्वागत केले. यावेळी सर्वच नेते उपस्थित होते. मित्रांनो, हा विजय महाराष्ट्रात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा दिलासादायक ठरू शकतो. आपणाला काय वाटतंय, ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रातून संपेल काय? हा भाजपला पडलेला स्वप्नवत प्रश्न सत्यात उतरेल काय? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? नक्की आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.